प्रेक्षकांनो, यावेळी आपल्यासोबत आहे कळमना धान्यगंज अडतिया मंडळचे अध्यक्ष श्री सारंगजी वानखेडे. वानखेडे साहेब, आमच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आम्ही तुमच्याकडनं जाणून घेऊ नेमकं नेमकं काय मुद्दे आहे आपले धान्य मंडळाचे, म्हणजे कशा प्रकारचे मुद्दे आहे, काय समस्या आहे आणि तुम्ही कशा प्रकारे त्यांना मार्गी लावत आहे, त्याबद्दल तुम्ही सांगा.
आमच्याकडे शेतकऱ्यांचा माल येतात विक्री करता आणि तो आम्ही योग्य भावात लागला पाहिजे मग आम्ही विक्री करतो त्यांचा आणि व्यापारी लोकांना इथून माल हे करतात. म्हणजे उत्पादक तो शेतकरी आहे, आम्ही त्याच्या मध्यस्थी होऊन त्याला विक्री करून देतो तो मालाची.
आडतीयांची पण बरीचशी समस्या होती, तर तुम्ही यापूर्वी सभापतीलाही भेट घेतलेली आहे, तर ते जी समस्या होती म्हटलं ते पूर्ण झाली का नाही, का काही आणखीन विषय आहे जे रखडलेले आहे?
नाही, काही काही समस्या पुष्कळशा झालेल्या आहे, पण काही समस्या पुष्कळशा आहे. कारण की आडती असा आहे, या व्यापारी वर्गात आडतीयाला म्हटलं की प्रत्येक वेळा समस्या येणार शेतकरी आणि समस्या राहते आमची शेतकऱ्यांकरता. महत्त्वाची म्हणजे जी समस्या राहते शेतकऱ्याकरता योग्य व्यवस्था व्हायला पाहिजे, राहण्याची व्यवस्था बरोबर व्हायला पाहिजे, त्यांच्या मालाकरता सुरक्षा असायला पाहिजे, व्यवस्था याच्यामध्ये काही सुधारणा झाल्या आहे, काही आणखी बाकी आहे.
मध्यंतरी काय तिथे CCTV पण कमी होते, तर शेतकऱ्यांचा पण माल चोरीला जात होता आणि मध्यंतरी मग पावसामुळे, अवकाळी पावसामुळे ते नुकसान पण झालेलं आहे म्हटलं धान्याच्या. तर ही जी समस्या आहे तुम्ही सभापतीच्या याच्यात दिलेली आहे का?
CCTVची जी मागणी आहे आमची पूर्वीपासून आहे, कारण की त्यांनी गेटवर CCTV दिलेले आहे. आमची मागणी आहे की प्रत्येक खळ्यामध्ये खळ्याच्या बाजूला CCTV असो, कारण तिथून जो माल कोणी नेते चोरून तो दिसायला हवा, कारण गेटवर काय काय असणार, म्हणून आजही आमची CCTVची मागणी आहे बाजार समितीला. आणि जे शेतकऱ्याचा माल ओला वगैरे व्हायचा त्याकरता कसं आहे, तसं अवकाळी पाऊस आल्यानंतर धाना सीजन असल्यानंतर त्यानंतर त्यांनी ताडपत्रीची व्यवस्था वगैरे करून देतात ते लोक. पण आम्ही एक डोमची मागणी केली होती पूर्वी, पण ते आम्ही पाहिलं डोम म्हणजे आमच्या इथं मालाचा पाला वगैरे काढला, डोम सक्सेस नाही, त्याच्याने आरोग्यावर म्हणजे कर्मचारी लेबर आणि सर्व याच्यावर आरोग्यावर हे असर पडू शकतो, म्हणून आम्ही डोमची मागणी थोडी माघार घेतली.
तर मग आणखीन जे नुकसान तुम्ही झालं होतं मध्यंतरी जे धान्याच्या, ते तुम्हाला सोसावं लागलं आणि आपल्या शेतकऱ्यांनी सोसावं लागलं, अडतेलाही ते नुकसान घ्यावं लागलं आहे की नाही?
हां,
तर मला सांगा आता आणखीन तुमचे काय मुद्दे आहे म्हटलं, जे तुम्ही आता जे प्रशासन आहे इथे सभापती आहे, तुम्ही ते मागणी ठेवलेली आहे.
आमचा मुद्दा एकच आहे की शेतकऱ्यांचा माल आल्यानंतर एखाद्या वेळेस अवकाळी पावसाचं आलं तर त्यांना तुरंत गोडाऊन वगैरे उपलब्ध करून द्यायला पाहिजे, म्हणजे त्यांचा माल व्यवस्थित ठेवण्या. कसं 2-3 दिवस पाऊस लागून पडला तर शेतकरी नुकसान होतं. नुकसान असं होतं, खालचा जो माल राहते, काय आमचा माल तर बाकी वरून झाकून राहते, खाली जे पाणी वगैरे राहते त्याचे नुकसान.
बरोबर.
तरी आजकाल आम्ही आज हे प्रयत्न करतो की त्याचे नुकसान नाही व्हायला पाहिजे, त्याला वारून वगैरे त्या मालाला त्याला योग्य भाव देण्याचा प्रयत्न करतो आम्ही.
नाही, तुम्ही इतकं पूर्ण असे संग्रहण करून तुम्ही देता, आपला इथे मंडळमध्ये म्हणजे सेस तुम्ही सर्व जमा करून देतात म्हणा प्रशासनाला, तर त्यांनी सुविधा त्या अनुरूप पुरवली पाहिजे तुम्हाला.
बरोबर.
तर ज्या शेतकऱ्यांचे जे नुकसान होतो तर त्यासाठी तुम्ही भरपाईसाठी काही असं प्रयत्न केले का तुमच्यातर्फे?
जमत पाहत पण आम्ही शेतकऱ्याचे नुकसान होऊ देत नाही. तुम्हाला एक महत्त्वाचं सांगतो, कारण शेतकऱ्याचे कोणतेही नुकसान झालं त्याची जबाबदारी आमच्याकडे राहते. तो माल टाकून गेल्यानंतर आम्ही त्याची जबाबदारी, काही झालं तरी आम्ही त्यांना आपल्या हिशोबाने त्यांना हँडल करून त्यांना आपला प्रयत्न करतो, त्यांची पूर्तता करण्याचा प्रयत्न करतो आम्ही.
नाही, मध्यंतरी तुमच्या बरीचशी समस्या होती, तुम्ही सभेपतीकडे तुम्ही मागणी पण केली होती, तुमच्या प्रतिनिधी मंडळ पण केला होता, तर ती समस्या मार्गी लागली का आणखीन रखडलेली आहे समस्या?
हो हो, लागली होती मग ते नाही, ते मागची समस्या मार्गी लागलेली आहे. ते
आता आणखीन आता तुमच्या आणखी काय मागणी आहे म्हणजे ते पूर्ण व्हायला पाहिजे
आमचं आता एकच आहे, रोडची हालत बहुत खस्ता इथल्या आणि हो ह्या इथल्या मार्केटच्या कमीत कमी आम्ही पुष्कळदा साफसफाई आम्ही पत्रव्यवहार खूपदा केलेला आहे.
इथल्या रोडची? साफसफाईचा पण अभाव आहे, शौचालयाची स्थिती बदतर आहे.
त्या शौचालय आणि रोडची एवढी आहे, कारण की कधी कधी काय होते, आवकचं प्रेशर वाढल्यानंतर आम्हाला त्या रोडवर मालाची लिलाव करणं पडते. त्याकरता मालाचे नुकसान न व्हा म्हणजे त्यांनी तुरंत त्या रोड जे खराब झालेले आहे त्यांच्याकडे लक्ष घालावं.
आपल्या इथे किती अडते रजिस्टर्ड आहे आपल्या मंडळामध्ये?
आपल्याकडे कमीत कमी 230 अडतीया रजिस्टर आहे.
230.
हा.
तर तुमचे काय एक त्यांच्यासाठी एक मेसेज राहणार, म्हणजे आता सर्व जे पण समस्या तुमच्याचकडे घेऊन येणार तुम्ही अध्यक्ष आहात, तर त्यांची समस्या तुम्ही कशी मार्गी लावणार आणि तुम्ही त्यांना काय एक मेसेज देणार?
हां, बरोबर आहे. मी आडत्यांना एकच मेसेज देईल की येणाऱ्या काळामध्ये ज्या सुविधा आहे, सुखसुविधा आहे, त्याच्याकडे आपण जास्तीत जास्त ज्या बाजार समितीला आम्ही जे कळवलेले आहे त्याच्यामध्ये काही त्यांच्या अडचणी आणखी असतील, त्यांना जो त्रास अगर बाजार समिती होत असेल त्याकरता मी सदैव त्यांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करीन आणि करणार.